नमस्कार मित्रांनो, getallspecial या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. महाराष्ट्रातील सर्व शिक्षकांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी अशी बातमी आपल्याला प्राप्त झालेली आहे. अखेर सरकारने एक महत्त्वाचा निर्णय माघारी घेतलेला आहे आणि त्यामुळे सर्व शिक्षकांना मोठा दिलासा मिळाला आहे. नवीन आदेश जारी करण्यात आले आहेत. काय बातमी आहे सविस्तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्हाला ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी getallspecial या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पाहूया सविस्तर. निरक्षरांच्या सर्वेक्षणातून शिक्षकांना वगळले, जबाबदारी आता स्वयंसेवी संस्थांवर, नव्या सूचना जारी. राज्यातील 15 ते 35 वयोगटातील निरक्षरांचे सर्वेक्षण करण्याच्या अशैक्षणिक कामातून राज्यातील शिक्षकांना वगळण्यात आले. त्यामुळे राज्यात होणारे नवभारत साक्षरता कार्यक्रमाअंतर्गत निरक्षरांचे प्रत्यक्ष सर्वेक्षण करण्याचे काम आता शिक्षकांऐवजी स्वयंसेवी संस्थांवर सोपवण्यात आले आहे. योजना शिक्षण संचालक डॉक्टर महेश पालकर यांनी याबाबतचे आदेश जारी केले आहेत. राज्यातील सरकारी, अनुदानित आदी शाळांतील शालेय शिक्षकांना दररोज किमान 5 ते 5.5 तास शिकवावे लागते. तसेच गृहपाठ तपासणे, उत्तरपत्रिका तपासणे, दैनिक नियोजन आखणी, पाठाचे टाचन काढणे आदी कामे करावी लागतात. त्यातच अशा अशैक्षणिक कामात जुंपण्यात आल्याने शिक्षकांमध्ये संतापाची लाट पसरली होती. त्यामुळे शिक्षण क्रांती संघटना तसेच इतर संघटनांनी शिक्षकांना या कामातून मुक्त करण्याची मागणी केली होती. त्या पार्श्वभूमीवर योजना शिक्षण संचालकांनी अखेर हा निर्णय घेतलेला आहे. तर निरक्षरांची संख्या तब्बल कोटींच्या घरात. जनगणना 2011नुसार गावनिहाय निरक्षरांची संख्या तब्बल 1 कोटी 63 लाख इतकी आहे. सदर निरक्षर व्यक्तींना मार्च 2027 अखेरपर्यंत साक्षर करण्याचे उद्दिष्ट आहे. या सर्वेक्षणासाठी विविध घटकांनी स्वयंसेवी पद्धतीने ऑनलाईन नोंदणीद्वारे सहभाग घेणे अपेक्षित आहे.